नमस्कार, आज मी तुम्हाला मसालेदार आणि स्पायसी असं मटन कलेजी मसाला करून दाखवणार आहे आणि अतिशय सोपी रेसिपी आहे ही आणि अतिशय सुंदर अशी, अतिशय टेस्टी अशी ही रेसिपी आहे. तर चला आता आपण कलेजी मसाला बनवायला सुरुवात करूया. आता आपल्याला मसाला कलेजी करायची आहे ना, त्याच्यासाठी ही मटन कलेजी आणलेली आहे अर्धा किलो. आता ही चांगली धुवून 3-4 वेळेला धुवून तिला आपण कट करून घेऊया. हे बघा, आता ही कलेजी कट करून झालेली आहे आणि ह्याच्यामध्ये आता आपण पाणी टाकून घेऊया. आता पाणी टाकल्यावर आपण ह्याच्यामध्ये 2 चमचे व्हाईट व्हिनेगर घालूया. मग व्हाईट व्हिनेगर घातल्यावर मग काय काय होतं हे बघा, व्हाईट व्हिनेगर, ही व्हाईट व्हिनेगर आहे. हे घातल्यामुळे काय होतं, ह्याच्यामध्ये जे काय रक्तविक्त असतं ना ते सगळं निघून स्वच्छ व्हायला मदत होते कलेजी. आता ह्याच्यासाठी हे अर्धा तास आपण ह्याला असंच करून ठेवायचं. हे बघा, आता अर्धा तास होऊन गेलेला आहे आणि हे बघा आता किती स्वच्छ झालेलं आहे ते एकदम, आणि जे रक्त आहे ते सगळं निघून गेलेलं आहे ह्याचं. आता हे 3-4 वेळेला चांगलं आता धुवून घेते परत मी. हो, हे बघा आता धुवून झालेलं आहे आपलं. हे बघा किती मस्त क्लिअर झालेलं आहे एकदम. आता ह्याच्यामध्ये आपण आलं लसूण पेस्ट टाकून घेऊया 1 चमचा, आणि हे आपण चांगलं मिक्स करून घेऊया त्याला आणि मिक्स करून ठेवूया आपण. आता आपल्याला सुरुवात करायची. आता हे 3 कांदे घेतलेले आहेत मी मीडियम साईजचे, बारीक करून मिक्सरवर. हे 2 टोमॅटो, 1.5 टोमॅटो घेतला आहे मी हा बारीक करून. आता हे खडे मसाले घेतलेले आहेत, हे बघा, एक तेजपत्ता, दालचिनी, वेलची आहे मसाला, जिरं आहे, लवंगा आणि काळी मिरी. आणि मसाल्यांमध्ये धने पावडर 1.5 चमचा टाकायची आहे, जिरं पावडर 1 चमचा, मटन मसाला टाकलेला आहे. आता तुम्ही कुठलाही मसाला टाकू शकता, तंदुरी मसाला टाकू शकता, हा 1 चमचा टाकलेला आहे. आणि हे मी 2 चमचे लाल मिरची पावडर टाकलेली आहे, हळद टाकलेली आहे एक अर्धा चमचा. तर चला आता आपण स्टार्ट करूया. आता मी गॅस चालू केलेला आहे आणि कढई ठेवलेली आहे त्याच्यावर, आणि ह्याच्यात तेल घालून घेऊया पहिला. आता कलेजी मसाला म्हटलं की तेल थोडं जास्त लागतंच आपल्याला. आता हे गरम होऊन देते. आता तेल टाकलेलं आहे आणि ह्यात आपण खडे मसाले टाकून घेऊया. आता खडे मसाले आपले थोडे फ्राय झाले की आपण लगेच त्याच्यामध्ये कांदा टाकून घेऊया.
आता कांदा आपण थोडा ढवळून घेऊया परतून चांगला. हा बघा, कांदा हा परतत राहायचा. हा एकदम लाल नाही, म्हणजे काळा नाही करायचा आपल्याला किंवा चॉकलेटीचा नाही करायचा. हे आपण 2 ते 3 मिनटं परतून घ्यायचं आहे आपल्याला कांदा. आता याच्यामध्ये आपण हे 1 चमचा आलं लसूण टाकून घेऊया, कारण आपण कलेजीमध्ये आलं लसूण टाकलेलं आहे पहिले. आता हे 2 ते 3 मिनटं झालेली आहेत. आता हे टोमॅटो टाकून घेऊया आपण. आता हे कलेजी मसाला आहे ना, ह्याच्यामध्ये पाणी आपण जराही नाही घालायचं, ह्याच्यामध्येच सगळं होतं. तर आता 5 ते 6 मिनटं चांगलं परतून झालेलं आहे आणि आता आपण सगळे मसाले टाकून घेऊया. परत परतून घेऊया. हे बघा, आता 3-4 मिनटं चांगलं मी परतून घेतलेलं आहे. आता तेल सुटलेलं आहे. ह्याच्यात आता आपण दही घालून घेऊया. आता अर्धा कप दही घेतलेलं आहे मी. परत परतून घेऊया आपण. हे बघा, आता याला चांगलं तेल सुटलंय. आता आपण ह्याच्यात कलेजी टाकून घेऊया. हे बघा, हे आता चांगलं, आता हे 5 मिनटं आपल्याला चांगलं परतून घ्यायचे. आता आपण मीठ आत्ता घालून घ्यायचं आहे. आता अगोदर मीठ नाही घालायचं आपण, म्हणजे आता नंतर मीठ घातलं ना तर मग ते एकदम सॉफ्ट होतात कलेजा, नाही तर मग एकदम हार्ड बनतात अगोदर जर मीठ घातलं तुम्ही तर. आणि ह्यात आपण ह्या मिरच्या घालून घेऊया. आता ही कसुरी मेथीचा घालून घेऊया आपण. आणि हे आता मीडियम गॅसवर आपल्याला 10 मिनटं याला झाकून ठेवायचं आहे, चांगलं शिजवून घ्यायचं आपण. ह्याच्यात आता आपल्याला 1 चमचा काळा मसाला टाकायचा आहे. काळ्या मसाल्याने काय होतं, त्याला एकदम टेस्ट जास्त चांगली येते. आता याला आपण 10 मिनटासाठी झाकण ठेवून मीडियम गॅसवर आपल्याला शिजवायचं. ते बघा, आता 12 ते 13 मिनटं झालेली आहे आणि आपली आता कलेजी मसाला शिजलेला आहे. आता मी कोथिंबीर घालून घेते याच्यात आणि गॅस बंद करून घेते आता मी. आणि आता सर्व करून घेऊ.
आज मी तुम्हाला स्पायसी आणि मसालेदार अशी मसाला कलेजी करून दाखवलेली आहे, तर तुम्ही नक्की ट्राय करा. आणि माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.